इस्लामपुरात रंगला राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा जागर. महाराष्ट्राचा युवा वक्ता वक्तृत्व स्पर्धेला मिळालेला प्रतिसाद अत्यंत सुखद. दादासाहेब पाटील. निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. राज्यभरातल्या अनेक जुन्या आणि नामवंत वक्तृत्व स्पर्धा बंद होत असताना निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे आयोजित महाराष्ट्राचा युवा वक्ता या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला मिळणारा प्रतिसाद अत्यंत सुखद आहे. काही बोलायचे आहे अशी इच्छा असणाऱ्या शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या मनातील विचारांना शनिवारी निशिकांत दादा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून व्यासपीठ मिळाले. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, रायगड, सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, सोलापूर, पंढरपूर, चंद्रपूर, अकोला, कोरेगाव, विसापूर, खेड, शिरूर, रत्नागिरी अशा विविध ठिकाणाहून आलेल्या 97 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यांना दिलेल्या विषयांवर स्पर्धकांनी मुद्देसूद मांडलेले मताचे जणू इस्लामपूर नगरी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा जागर रंगला, असे प्रतिपादन राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष दादासाहेब पाटील यांनी केले. इस्लामपूर येथे भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाराष्ट्राचा युवा वक्ता या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष निवास पाटील, शहर अध्यक्ष अशोकराव खोत, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष मधुकर हुबाले, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते.